एवढी शिकलेले लोक असं का वागतात आणि त्यांचा तुम्हाला भयंकर राग येईल अशी घटना घडलेली आहे. या दाम्पत्याने अल्पवयीन मोलकरणीला मारहाण करत लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मनीष कौर आणि कमलजीत कौर अशी या आरोपी दाम्पत्यांची नावं आहेत. सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवल्यानंतर त्या मोलकरणीची सुटका करण्यात आली आहे. सलग 5 महिने मुलीवर अत्याचार करण्यात आले असून तिला काठ्या, ब्लेड आणि गरम चिमट्यांनी मारहाण करण्यात आली होती. ही घटना उघडकीस आल्यानंतर दाम्पत्याला संबंधित कंपन्यातून कामावरून काढून टाकलेले आहे. आरोपी पती एका इन्शुरन्स कंपनीत कामाला असून त्याला सुद्धा काढून टाकलेले आहे. तर पत्नी एका PR कंपनीत कामाला होती, खाजगी कंपनीत कामाला होती, तिला सुद्धा काढून टाकण्यात आलेलं आहे. तर कंपनीने असं म्हटलेलं आहे की आम्ही भारतीय कायद्याचा आदर करतो आणि कोणत्याही प्रकारच्या मानवी हक्काच्या गैरवापराच्या विरोधात आहोत आणि त्या दोघांना कंपनीतून काढून टाकलेले आहे. पीडित तरुणी झारखंडच्या रांचीमधील एका प्लेसमेंट एजन्सीच्या मार्फत तिला कामावर ठेवण्यात आलं होतं. दाम्पत्य रोज तिला जनावराप्रमाणे मारहाण करत होतं असा उल्लेख तक्रारीत आहे. FIRमध्ये देण्यात आलेल्या माहितीनुसार मुलगी 17 वर्षाची आहे. मनीष कौर तिला नग्न करून तिच्या गुप्तांगावर मारत असे, तसंच तिला घरात डांबून ठेवण्यात आलं होतं. तिला तिच्या कुटुंबियाशी बोलू दिलं जात नव्हतं. तिच्या संपूर्ण शरीरावर जखमा असून गेल्या 5 महिन्यात प्रत्येक दिवशी तिला मारहाण झाल्याचं त्यांनी सांगितलं होतं. तसेच अशा अवस्थेत एक रुपयाही देण्यात आलं नसल्याचं म्हटलेलं आहे. या घटनेनं संपूर्ण देशातून संताप व्यक्त केला जात आहे. तेव्हा तुम्ही कुठे कामाला जात असाल तर काळजी घेतली पाहिजे अशा अनेक कमेंट्स आलेले आहेत.